रामकृष्ण हरी. सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसे आहात सगळे? मजेत ना? चला सुरुवात करूया नवीन एका आजच्या ब्लॉगला. तर प्रत्येका साईडला काहीतरी वेगळं असतं नागपंचमीचं, तर आमच्या साईडलाही वेगळं आहे. आम्ही तवा आणि कढाई गॅसवर काही ठेवत नाही, त्यामुळे मी काय करणार आहे ते दाखवणार आहे. नक्की व्हिडिओ बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करायला विसरू नका. तर बघा बघा आमच्याकडे कढाई काही ठेवत नाही, तर आमच्याकडे भाजून बट्ट्या करतात. तर गावी ना जसं की ते राखेमध्ये काय गौऱ्यांवरती भाजून करतात, तर इकडं काही ते नाही, तसं नाही आहे. तर बघा मी कशा करते. आणि आज येणार आहे मम्मी आणि भैया आपल्याकडे. तर हे बघा मी आधी सगळ्या बट्ट्या उकडून घेतल्या, त्यानंतर त्या हे बघा भाजून घेणार आहे. तर बघा तुम्ही, ओव्हन गरम झालेला आहे, कमी गॅसवरती आपल्याला हे गोळे हे करून घ्यायचे. तर मी ते सगळे गोळे याच्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे, बघा तुम्ही. तर हे बघा सगळ्या बट्ट्या मी याच्यामध्ये काढून घेतलेल्या आहे, गॅस बंद केलेला आहे. हे वाफवून ठेवलेल्या बट्ट्या आहे आणि इकडे भाजणार आहे मी. तर अशा पद्धतीने करतात आमच्याकडे. तर तुमच्याकडे कसे करतात नक्की कळवा. आता मी हे भाजून देणार आहे. हे बघा मंद आचेवर, कमी गॅसवर. तर हे बघा भाजून कशा होतात बट्ट्या. तर हे अशा झालेल्या आहेत. तर हे बघा पूर्ण भाजलेले आहे. हे बघा हे अशा भाजतात. हे ठेवलेलं आहे भाजायला आणि ह्या भाजलेल्या आहे, खूप छान लागतात, नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा असं झालेलं आहे माझा स्वयंपाक. तर तुमच्याकडे कसं करतात नक्की कळवा आणि या मस्तपैकी छान जेवायला.
येणार आहे. तर हे बघा मस्त वरण.
तर हे बघा आणि हे आपल्या भाजून मस्त छानपैकी बट्ट्या झालेल्या आहे आणि छान मऊ पण किती, हे बघा किती मऊ पण हे बघा. आणि त्यानंतर ह्या ना तेलात काढून घ्यायचे आहे बरं का, आपल्याला वरतून तेल टाकायचं. आजचा व्हिडिओ नक्की कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका.